भिवंडी तालुक्यातील रांजनोली पिंपळघर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी किरण विनोद ठाकरे युवा नेते यांची नुकतीच उपसरपंच पदावर बिनविरोध निवड पार पडली. उपसरपंच निवडीचा जल्लोष मोठ्या जल्लोषाने ग्रामस्थांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक युवा नेते किरण विनोद ठाकरे यांना उपसरपंच निवडीच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर गेली अनेक वर्षापासून ठाकरे परिवार ही ग्राम गुरुग्रामपंचायत रांजनोली पिंपळघर यामध्ये सत्तेमध्ये असून गेली अनेक वर्षापासून गावचा विकास करत आहेत. त्याच अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये किरण ठाकरे देखील उपसरपंच पदावर राहून गावचा विकास करतील अशी भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांनी नवनिर्वाचित उपसरपंच झाल्या झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
पिंपळघर रांजनोली या ग्रामपंचायतीमध्ये आज उपसरपंचपदी निवड होती आणि ते उपसरपंचपदी आज माझे पुतणे आणि विनोद वसंत ठाकरे यांचे सुपुत्र किरण विनोद ठाकरे यांची या ग्रुप ग्रामपंचायत पिंपळघर रांजनोलीमध्ये बिनविरोध निवड झालेली आहे. खर तर किरण विनोद ठाकरे यांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालामध्ये त्याच्या हातून या ग्रामपंचायतीमध्ये त्यांचे काका सरपंच सचिन वसंत ठाकरे आणि उपसरपंच उपसरपंच किरण विनोद ठाकरे आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांच्यासोबत असणारे हे ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्य यांनाही शुभेच्छा देतो की तुमच्या हातून जे याच्या अगोदर जे चांगल्या पद्धतीने कामं झालेली होत झालेली आहेत ते अजून पुढे कामं होतील एवढं त्यांना मी त्यांना शुभेच्छा देतो. या भिवंडी तालुक्यामध्ये मला असं वाटतं की कुठली ग्रामपंचायत मी बघितली नाही की ही लोकमतानी जे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच निवडणूकमध्ये निवडून येतो अशी ग्रामपंचायत अशी ग्रामपंचायत आणि सतरा ग्रामपंचायत म्हणजे पिंपळघर रांजनोली या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये सतरा सदस्यांची ही ग्रामपंचायत आहे आणि खरं तर ही ग्रामपंचायत सुद्धा बिनविरोध झालेली आहे. आणि खरं तर माझे बंधू विनोद वसंत ठाकरे यांनी खूप त्या ही बिनविरोध करण्यामध्ये त्याचा खूप सिंहाचा वाटा होता आणि त्यांच्यासोबत अनेक लोक पण त्यांच्यासोबत होती, त्यांच्याही मनापासून शुभेच्छा देतो, त्यांनाही शुभ शुभेच्छा देतो. मला तरी असं वाटतं की ग्रामपंचायतची जी निवडणूक आहेत या निवडणुका येणाऱ्या कालामध्ये बिनविरोध व्हाव्या, कारण कुठल्या ग्रामपंचायतमध्ये काही जरी झाला तरी एक गाव किंवा एक पाडा असा एक गाव असतो, त्यांनी गावामध्ये एकमत जर असला आणि ती ग्रामपंचायत बिनविरोध झाली तर कुठल्याही प्रकारचा त्या गावामध्ये राग दोष राहत नाही. आणि मी या रांजनोली ग्रामपंचायतमध्ये आतापर्यंत जवळपास पंधरा वर्षाचा एक इतिहास आहे की हे दाम्पत्य म्हणजे विनोद वसंत ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही ग्रामपंचायत आज एक हाती त्यांच्याकडे ही जात असतो आणि या गावामध्ये कुठला काम नाही असा काम मला दिसत नाही. जो पाहिजे तो त्यांनी काम त्या गावामध्ये केलेला होता. याच्या अगोदर आपण या ग्रा-, या गावामध्ये काय परिस्थिती होती हे पाच गावातील सर्व लोकांना माहिती आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये जशी विनोद वसंत ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता आली, त्याच्यानंतर या गावाचा काय कालापलट झाले तेही आपण बघत आहोत. प्रत्येक गल्लोगल्लीला रस्ते पाहिजे ते रस्ते जोड रस्ते दिलेले आहेत. जो ज्या गावाला कमान पाहिजे अशा गल्लोगल्लीला सुद्धा त्यांनी कमानी दिलेली आहेत. आणि कुठ-, ज-, जिथे आपल्याला क्रीडा क्षेत्रामध्ये ग्राउंड पाहिजे असं चांगला ग्राउंड केलेला आहे आणि त्या ग्राउंडमध्ये या लोकांची चांगल्या पद्धतीने तिथे, अम, लोकांची लग्न होतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे समाजकार्य त्या ग्राउंडमध्ये होतात. भूतो ना भविष्य असा एक त्यांनी हातून आता नव्याने काम चालू आहे. भूतो ना भविष्य म्हणजे एक मंदिर आहे त्यांच्या गावदेवी मंदिर, आणि इतकं सुंदर मंदिर त्यांनी बांधित घेतलेलं आहे. आणि खरोखर ज्या वेळेला तो न-, मंदिर पूर्ण होईल त्या वेळेला मला तरी वाटतं भिवंडी तालुक्यातील बाकीचे जे काही लोक असतील त्यांनी त्या गावाच्या मंदिराला येऊन दर्शन घेतलं पाहिजे आणि आपणही दिस-, बघितलं पाहिजे की आ-, प्रत्येक गावामध्ये गावदेवी असतो, पण जो गावदेवीचा जो मंदिर विनोद वसंत ठाकरे यांच्या पुढाकारांनी या सर्व लोक या गावातील सर्व ग्रामस्थांनी तो मंदिर बांधायला घेतो, तो सुद्धा उल्लेखनीय मंदिर आहे. आणि आपण प्रत्येक ग्रामपंचायत बघतो, ग्रामपंचायतीमध्ये सरपंच उपसरपंच हे होतात, पण योगायोगान बघा ना, एक पुतण्या उपसरपंच आणि काका या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, हा खऱ्या अर्थाने कॉल या ग्रामपंचायतीने या ग्रामस्थांनी त्यांना दिलेला आहे. आणि त्यावेळी चांगली कामं करतात, त्याच्यामुळं हे आपल्याला फल आता आपल्याला सगळं बघायला मिळत आहे. मला तरी वाटतो की येणाऱ्या कालामध्ये कुठेच हे ठाकरे बंधू कमी पडणार नाही. विनोद ठाकरे हे माझे छोटे बंधू आहेत, पण त्यांनी सुद्धा राजकारण खूप केलं, दोन वेळा ते निवडून आले. त्याच्या पावलावर पाऊल त्याचे भाऊ सचिन ठाकरे हे तीन वेळा निवडून आले, चार वेळा निवडून आले. त्याची पत्नी दीपा ही निवडून आली, ही दोन वेळा सरपंच झाली. आणि आज सचिन ठाकरे इथे बिनविरोध उपसरपंच लोकमताने निवडून आलेला आहे. आणि आज किरण विनोद ठाकरे ते विनोदचा पावलावर पाऊल टाकून त्यांनी सुद्धा राजकारणामध्ये भरारी घेतली आणि विश्वासाने तो या प्रथम निवडणुकीमध्ये या ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध म्हणून ग्रामपंचायत सदस्य झाला. हे खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीने कॉल आहे आणि आज तो उपसरपंच झालेला आहे. आणि या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे कुठे कमी या कामामध्ये कमी पडलेले नाही आणि येणाऱ्या कामामध्ये कालामध्ये कुठे ते लोक कमी पडणारही नाही, एवढं आश्वासन मी देतो. आणि किरण विनोद ठाकरे आणि सचिन वसंत ठाकरे यांच्या कार्यामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये त्या गावाचा चांगला विकास होईल एवढा मी आत्मविश्वास देतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो.
तर माझे वडील श्री विनोद वसंत ठाकरे आणि माझे काका ते सरपंच आहेत अ, सचिन वसंत ठाकरे आणि त्यानंतर पूर्ण माझे अ, ग्रामस्थ मंडळ व सदस्य यांना देणार. भरपूर पहिले झालेले आहेत आणि आताही चालू आहेत आणि जे राहिलेले जे विकास आहेत ते सरपंचांना घेऊन, म्हणजे सरपंच, पूर्ण उपसरपंच, सदस्यांना घेऊन राहिलेली कामं पूर्ण.